ठाणे शहरात एक धक्कादायक हत्याकांड उघडकीस आलंय. वागळे इस्टेट रोड नंबर 27 येथे मंगळवारी रात्री उशिरा झालेल्या घटनेमध्ये शिंदे गटाचा कार्यकर्ता विठ्ठल गायकर, वयवर्ष अंदाजे 30, याचा भर रस्त्यात गाडीखाली चिरडून खून करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार दोन कुटुंबांमध्ये वनजमिनीवरून सुरू असलेल्या जुन्या वादातून ही घटना घडली आहे. तक्रारदार शंकर वरटे, वयवर्ष 52 आणि त्याचे नातेवाईक आणि मित्र विठ्ठल गायकर यांच्यासोबत चहा पिण्यासाठी उभे असताना आरोपी संतोष पवार, महेश पवार, अमित पवार आणि महेश पाटील यांनी गाठून शिवीगाळ केली आणि हातघाईवर मारहाण केली. दरम्यान रागाच्या भरात आरोपी संतोष पवारने गाडी थेट विठ्ठल गायकर यांच्यावर घालून त्यांना खाली पाडलं. इतकंच नव्हे तर 2-3 वेळा मागे पुढे गाडी चालवून विठ्ठल यांना चिरडून ठार मारलं. विठ्ठलला वाचवण्याचा प्रयत्न करणारे शंकर वरठे यांच्याही अंगावर गाडी घालून त्यांना जखमी करण्यात आलं. गंभीर अवस्थेत विठ्ठल यांना ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. तर शंकर वरठे यांना छाती आणि पायाला दुखापत झाली आहे. या प्रकरणी श्रीनगर पोलीस चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून एक आरोपीला ताब्यात घेतलाय. गुन्हा भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 103(1), 109(1), 115(2) आणि 3(5) अंतर्गत नोंदवण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलजारीलाल फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला असून ठाणे परिसरात खळबळ उडाली आहे.
दिनांक 2/9/2025 रोजी काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास हॅपीमॅन पुतळ्याजवळ ITI सर्कलच्या खाली एका इसमास एका पांढऱ्या रंगाच्या कार चालकाने चिरडून मारलेले आहे असे माहिती मिळाल्यावर पोलीस तात्काळ जागी गेले. आम्ही सर्वजण जागेवर गेल्यानंतर आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर इसमास आरोपीने त्यांच्या पूर्व वैमनस्यातून गाडी अंगावर घालून ठार मारलेले आहे. तसेच त्याच्यासोबत असलेला जो तक्रारदार आहे, फिर्यादी आहे, त्याच्या अंगावर देखील गाडी घालून त्याला देखील जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने श्रीनगर पोलीस ठाणे येथे 103(1), 109(1), 3(5) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून श्रीनगर पोलीस ठाणे त्याचा तपास करीत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एका आरोपीस ताब्यात घेण्यात आलेले असून त्याची विचारपूस चालू आहे. त्याच्या अनुषंगाने पुढील आरोपींचा देखील शोध घेण्यात येत आहे आणि पुढील कार्यवाही करण्यात येत आहे.
सर, मयतचं नाव काय आणि आरोपीचं नाव?
सदर गुन्ह्यातील मयताचं नाव विठ्ठल गायकर असून तो वारलीपाडा येथील रहिवासी आहे.
आणि जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंड काय आहे आणि नाव?
सदरचा आरोपी हा संतोष पवार नावाचा आरोपी असून तो त्याच्याविरुद्ध 2021 मध्ये गुन्हे नोंद झालेले आहेत. त्याच्यापूर्वी त्याच्याविरुद्ध 5 गुन्हे नोंद आहेत, 14, 15 आणि 21 दरम्यान. आणि तो 21 नंतर गुन्हे झाल्यानंतर तो सदरचा परिसर सोडून निघून गेलेला होता. तो त्याच्या गावी सातारा येथे राहत होता, परंतु अलीकडच्या काळात त्याचं इकडे येणं जाणं चालू झालं.
अटेम्प्ट टू मर्डर देखील याच्यामध्ये लावण्यात आलं आहे का? सदर व्यक्तीला ज्या प्रकारे गाडी घालण्यात आली, दुसरी व्यक्ती पण त्या स्पॉटवर होती का? नक्की कोणावरती ही गाडी लावण्यात आली?
यातील तक्रारदार आहे शंकर वरठे म्हणून, त्यांचं आणि यातील आरोपीचं 2021 मध्ये आपसात वाद झाले होते. त्या वादावरून वादाचं पर्यवसान म्हणून हे घटना घडलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी हे गुन्हा घडलेला आहे.
सर, काय किती टीम लावण्यात आली साधारणतः या आरोपीला शोधण्यासाठी?
सदर गुन्ह्याच्या आरोपीचा शोध घेण्याकामी आमच्या पोलीस स्टेशनचे 3 पथकं बाहेरच आहेत, रवाना झालेले आहेत ऑलरेडी. आणि एकाला त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याचा पॅरलल तपास गुन्हे शाखेकडून देखील करण्यात येतो आहे.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल. घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.